मंडळी, 20 फेब्रुवारी रोजी गजानन महाराज प्रकट दिन आहे. या दिवशी पूजा कशी करावी तसेच या दिवशी कोणता नैवेद्य आवर्जून अर्पण करावा याविषयी आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नानादी करून घरातील देवपूजा आपण करून घ्यावी. त्यानंतर गजानन महाराजांचे बरेच भाविक पोथीही वाचन करत असतात. तर या दिवशी त्याची सांगता होत असते. गजानन महाराजांची पोथी वाचन केल्याने त्वरित फळ प्राप्त होतं. बरेच भक्त असेही आहेत की श्री स्वामी समर्थ महाराज आणि गजानन महाराजांमध्ये साम्य त्यांना पाहायला मिळतं. तर त्यामुळे जे पोथी वाचन करत असतील ते तर नियमांचं पालन करतच असतात, पण जे कोणी वाचन पठण करत नसतील त्यांनीही थोड्याफार सेवा या दिवशी करायला हव्यात. साध्या सोप्या पद्धतीने सेवा कराव्यात. तर प्रथम महाराजांविषयी थोडी माहिती आपण जाणून घेऊयात. माघ वद्य सप्तमी म्हणजे 23 फेब्रुवारी 1878 रोजी बुलढाणा येथे शेगाव येथे गजानन महाराज दिगंबर अवस्थेत लोकांच्या दृष्टीस पडले आणि माघ वद्य सप्तमी हा दिवस गजानन महाराजांचा प्रकट दिन म्हणून साजरा केला जातो. श्री गजानन महाराज तेलगी ब्राह्मण असल्याचे बिरुद राजू राम या नावाच्या लेखकाने आंध्र योगील नावाच्या पुस्तकात लिहिलेलं आहे. गजानन महाराज गुढी परमहंस संन्यासी जीवनयुक्त असे महान संत होते. गणगण गणात गोते हा महान मंत्र त्यांनी दिला. वराड तालुक्यात शेगाव नावाचं गाव आहे. या दिवशी शेगावात पातुरकरांच्या घरी मुलाच्या ऋतुशांतीचा कार्यक्रम असताना तिथे जेवणाच्या पंक्ती उठत होत्या. जेवणाच्या पत्रावळी उकरड्यावर टाकल्या जात होत्या आणि दुपारची वेळ होती. अचानक एक तेजस्वी तरुण तेथे अवतरले. पत्रावळीतील उष्ट अन्न पदार्थ ते खाऊ लागले आणि त्यांच्या अंगावर वस्त्रही नव्हती व पाणी पिण्यासाठी एक तंबू आणि मातीची चिलम होती. चेहऱ्यावर एक समाधान शांतता होती आणि कुठल्या तरी तंत्रीत ते होते आणि उष्ट अन्न ते खात होते. त्यावेळी त्यांना बंकरलाल अग्रवाल आणि दामोदर पंत कुलकर्णी हे रस्त्याने जात असताना त्यांनी त्यांना पाहिले. ते कुणीतरी विक्षिप्त असावेत असं त्यांना प्रथम वाटलं, पण त्यांच्या मुद्रा पाहून हे कुणीतरी साधू संत महापुरुष असावेत, कदाचित त्यांना भूक लागली असणार असं वाटून त्यांनी पंचपक्वानांनी भरलेलं ताट आणून त्यांना दिलं आणि त्या तरुणाला खाण्यासाठी आग्रह केला. त्या तरुणाने ती सर्व पक्वान्न एकत्र करून खाल्ली आणि नंतर जनावरांसाठी भरून ठेवलेले पाणी ते प्याले. पाहिल्यावर दामोदर पंत म्हटले की ते पाणी घाण आहे, ते पिऊ नका. यावर ते उत्तरले, घाण आणि स्वच्छ पाणी सारखेच, उष्टे खरकटे दोन्ही पदार्थ एकच, सर्व सृष्टीमध्ये परमेश्वर आहे. घाण पाणी म्हणजे परमेश्वर, स्वच्छ पाणी म्हणजे देखील परमेश्वर आणि पाणी पिणारा काही त्याहून वेगळा नसतो, तोही परमेश्वरच आहे. हे ऐकताच दामोदर पंतांची खात्री पटली की हे कुणीतरी तेजस्वी व्यक्तिमत्व आहे, वैरागी साधू पुरुष आहे. दोघांनी त्या तरुणाचे पाय धरले आणि ते लगेचच अदृश्य झाले. तर हे साधू पुरुष कोण होते? तर दुसरे तिसरे कोणी नसून गजानन महाराज ते होते. त्यामुळे गजानन महाराजांची ख्याती खूप होती. बऱ्याच जणांना चांगले अनुभव आलेले होते. म्हणूनच हा दिवस गजानन महाराज प्रकट दिन म्हणून साजरा केला जातो. तर या दिवशी पूजा कशी करावी? तर देवघरात दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज यांची मूर्ती असेल किंवा गजानन महाराजांची मूर्ती असेल तर त्यांची साध्या सोप्या पद्धतीने पूजा करावी. महाराजांची आरती म्हणून हा दिवस साजरी आपण करावा. या दिवशी न विसरता हा नैवेद्य अर्पण करावा. महाराजांचा आवडीचा नैवेद्य हा मानला जातो, तो म्हणजे पिठलं भाकरी, कांदा मिरचीचा ठेचा आणि शिरा. पिठलं भाकरीचा नैवेद्य हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्यासोबतच मिरचीची चटणी, कांदा तसेच शिरा हे सर्व पदार्थ घरामध्ये बनवून त्यांचा नैवेद्य आपण अर्पण करावा. त्यानंतर प्रसाद स्वरूप तो आपण स्वतः तसेच कुटुंबातील सदस्यांना ग्रहण करायला द्यावा. तर प्रकट दिनी पोथीची सांगता केली जाते आणि नाही तुम्ही पारायण वगैरे करत नसाल तर कमीत कमी वर सांगितलेला नैवेद्य आवर्जून या दिवशी आपण अर्पण करावा. तर गजानन महाराजांच्या प्रकट दिनी काय करावे, नैवेद्य कोणता अर्पण करावा या संबंधी सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतली. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.